नमस्कार, मी akshaykumar patil आपलं akshaykumar patil या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत भारतीय हवाई दलात ग्रुप सी पदाच्या एकशे त्रेपन्न जागांसाठी जी भरती निघाली आहे त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या भरतीचा जाहिरात क्रमांक आहे झिरो एक डॅश दोन हजार पंचवीस. यामध्ये ज्या पदांसाठी ही भरती निघाली आहे त्याचा तपशील आपण बघूया. यामध्ये पहिले जी पोस्ट आहे ती आहे निम्न श्रेणी लिपिक. याच्या एकूण चौदा जागांसाठी ही भरती निघाली आहे. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे बारावी उत्तीर्ण आणि संगणकावर इंग्रजी टायपिंग पस्तीस शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट. यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ती आहे हिंदी टायपिस्ट. याच्या एकूण दोन जागांसाठी ही भरती निघाली आहे. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे बारावी उत्तीर्ण आणि संगणकावर इंग्रजी टायपिंग पस्तीस शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट. यानंतर तिसरी जी पोस्ट आहे ती आहे स्टोअर कीपरची पोस्ट आहे. याच्या एकूण सोळा जागांसाठी ही भरती निघाली आहे. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे बारावी उत्तीर्ण. यानंतर चौथी जी पोस्ट आहे ती आहे सिव्हिलियन मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट ड्रायव्हर. याच्या एकूण आठ जागांसाठी ही भरती निघाली आहे. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण, त्याचबरोबर हलके व अवजड वाहन चालक परवाना आणि दोन वर्षाचा अनुभव. पोस्ट आहे ती आहे कुकची पोस्ट आहे. याच्या एकूण बारा जागा आहेत. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण, केटरिंग डिप्लोमा आणि एक वर्षाचा अनुभव. यानंतरची जी पोस्ट आहे ती आहे पेंटरची, स्किल्ड पेंटर. याच्या एकूण तीन जागा आहेत. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण आणि I T I painter. यानंतरची जी पोस्ट आहे ती कारपेंटरची पोस्ट आहे. याच्या एकूण तीन जागा आहेत. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण आणि I T I carpenter. यानंतर जी पोस्ट आहे ती आहे हाऊसकीपिंग स्टाफ. याच्या एकूण एकतीस जागांसाठी ही भरती निघाली आहे. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण.
यानंतरची जी पोस्ट आहे ती लॉन्ड्रीमॅनची पोस्ट आहे. याच्या एकूण तीन जागा आहेत. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण. यानंतरची जी पोस्ट आहे ती आहे मेस स्टाफ. याच्या एकूण सात जागा आहेत. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण. यानंतरची जी पोस्ट आहे ती मल्टीटास्किंग स्टाफची आहे. याच्या एकूण त्रेपन्न जागा आहेत. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण. आणि यानंतरची जी पोस्ट आहे ती आहे व्हॅल्कनायझरची. याच्या एकूण एक जागा आहे. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे दहावी उत्तीर्ण. या सर्व पोस्टसाठी लागणारी जी वयाची अट आहे ती काय आहे आपण बघूया. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी तुमचे वय अठरा ते पंचवीस वर्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वयामध्ये जी सवलत आहे ती एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्ष आणि ओबीसी उमेदवारांना तीन वर्ष या ठिकाणी वयात सवलत आहे. नोकरीचं जे ठिकाण आहे ते संपूर्ण भारत आहे. यासाठी कुठली फॉर्म फी नाही आहे. अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती ऑफलाईन आहे. तुम्हाला जो अर्ज करायचा आहे तो दिलेल्या फॉर्मॅटमध्ये इंग्रजी किंवा हिंदीमध्ये योग्य प्रकारे टायपिंग करून त्या फॉर्मवर अलीकडेच काढलेले पासपोर्ट साईजचे फोटो चिटकवून आणि फॉर्म बरोबर संबंधित कागदपत्रेची झेरॉक्स सेल्फ अटॅच करून तुम्हाला जोडायचे आहे. यामध्ये जे कागदपत्र आहेत ते एज्युकेशन चे डॉक्युमेंट्स असतील, त्याचबरोबर टेक्निकल क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट असतील, एज प्रूफ असेल, त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट असेल. अशा ज्या संबंधित कागदपत्रांच्या झेरॉक्स जे आहेत ते तुम्हाला या अर्जासोबत सेल्फ अटॅच करून जोडायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये एक तुमचा ॲड्रेस लिहिलेला, सेल्फ ॲड्रेस लिहिलेला आणि दहा रुपयाचं टपाल तिकीट चिटकवलेला एक लिफाफा सुद्धा या सोबत तुम्हाला द्यायचा आहे. त्याचबरोबर अर्ज जो आहे तुम्हाला ज्या लिफाफ्यामधून तुम्ही जो अर्ज पाठवणार आहे त्या लिफाफ्याच्या वर तुम्हाला application for the post of and category असं लिहायचं आहे. म्हणजे application for the post of कोणत्या पोस्टला अप्लाय करता ते इथं लिहायचं आणि कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीतून अप्लाय करता येते. अशा प्रकारे जे आहे ते ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्जाचा जो फॉर्मॅट आहे आणि अर्ज ज्या पत्त्यावर पाठवायचा आहे तो पत्ता जो आहे तो याच्या नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे. आता याचं नोट जे नोटिफिकेशन आहे ते तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला याचा ॲप्लिकेशनचा जो फॉर्मॅट आहे तोही भेटेल आणि त्याचबरोबर कोणत्या पत्त्यावर तुम्हाला जो अर्ज करायचा आहे तेही भेटेल.
यानंतर अर्ज पोहोचण्याची जी शेव तारीख आहे ते पंधरा जून दोन हजार पंचवीस आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जो आहे तो अर्ज या ठिकाणी पोहोचेल अशा पद्धतीने पोस्ट ऑफिसने पाठवायचा आहे. अर्ज कसा करायचा आहे ते पुन्हा एकदा सांगतो. अर्ज जो आहे तो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. दिलेल्या फॉर्मॅटमध्ये इंग्रजी किंवा हिंदीमध्ये योग्य प्रकारे अर्ज टाईप करून त्याच्यासोबत संबंधित कागदपत्र ची झेरॉक्स सेल्फ अटॅच करून तुम्हाला जोडायचे आहे. आणि जे दिलेल्या पत्त्यावर ज्या वर्क ज्या स्टेशनला तुम्ही अप्लाय करणार आहे त्या ॲड्रेसवर जे आहे तो तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे. त्याचबरोबर सोबत एक तुम्हाला सेल्फ ॲड्रेस लिहिलेला लिफाफाही द्यायचा आहे, त्याच्यावर दहा रुपयाचं टपाल तिकीट चिटकवलेला. त्याचबरोबर ज्या लिफाफ्यातून तुम्ही अर्ज पाठवणार आहे त्या लिफाफ्याच्या वर तुम्हाला application for the post of लिहायचं आहे, त्या ठिकाणी तुमची पोस्ट लिहायची आहे अँड कॅटेगरी, ज्या कॅटेगरीतून तुम्ही अप्लाय करताय ते, आणि ॲड्रेस जो आहे तो तुम्हाला याच्या नोटिफिकेशनमध्ये मिळेल. त्याचबरोबर याचा जो फॉर्मॅट आहे तोही तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळेल. याचं जे नोटिफिकेशन आहे त्याचे लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या लिंकवर क्लिक करून याचं नोटिफिकेशन तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. आणि काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, प्रत्येक शंकांचं निरसन तुमचं केलं जाईल. या ठिकाणी नोटिफिकेशन पूर्ण वाचल्याशिवाय अर्ज करू नका. नोटिफिकेशन संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्या आणि मगच अर्ज करा. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे ती पंधरा जून दोन हजार पंचवीस आहे. याची जी निवड प्रक्रिया आहे त्यामध्ये लेखी परीक्षा होईल, त्यानंतर कौशल्य, प्रॅक्टिकल आणि शारीरिक चाचणी होईल आणि कागदपत्र पडताळणी होईल. अशा पद्धतीने जे आहे ते याची सिलेक्शन प्रोसेस पार पडेल. या भरतीच्या संपूर्ण माहितीसाठी याचं नोटिफिकेशनची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून याचं नोटिफिकेशन डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. आणि या अर्ज करण्यापासून ते अजून कोणत्या तुमच्या शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. फक्त नोटिफिकेशन संपूर्ण वाचल्याशिवाय अर्ज करू नका. नोटिफिकेशन पूर्ण वाचून घ्या आणि मगच अर्ज करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.